नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
कंदलगाव पंचायत समिती गणात इच्छुकांची मोर्चेबांधणीला सुरुवात. संगिताताई पांढरे यांच्या नावाची चर्चा. सोलापूर परिषद व पंचायत समितीच्या निवडणूक आज आरक्षण जाहीर झालं असून दक्षिण सोलापूर तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे वेध लागले आहेत. इच्छुक कार्यकर्त्यांनी पांढरा पेहराव करीत जणू गुडघ्याला बाशिंग बांधल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्याचे मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या सोलापूर जिल्हा परिषदेसह पंचायत समिती निवडणुकीची चाचपणी सुरू झाली आहे. आरक्षण सोडती नुकत्याच झाल्याने कार्यकर्ते आपल्याच उमेदवारांना पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी धडपडताना दिसत आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील लक्ष लागलेला मंद्रुप जिल्हा परिषद गट ओबीसी महिला जागेसाठी आरक्षित झाल्याने या ठिकाणाहून मोठी चुरस पाहायला मिळणार असून याच गटात कंदलगाव पंचायत समिती गणातून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले गावडेवाडीच्या विद्यमान सरपंच संगीताताई पांढरे यांचे नाव चांगले चर्चेत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर जिल्हा परिषद गटांतर्गत असलेल्या औराद पंचायत समिती गणामध्ये इच्छुकांनी चांगलीच मोर्चेबांधणी केली असून विविध सामाजिक उपक्रमासह वैयक्तिक गाठीभेटीवर भर देण्यास प्राधान्य दिले जात आहे. कंदलगाव या गणात कंदलगाव, अकोले, मंद्रुप, गुंजेगाव, मनगोळी, गावडेवाडी, विंचूर, अंत्रोळी या गावांचा समावेश असून सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झालेल्या या गणामध्ये गाव पातळीवरील पुढाऱ्यांची चर्चा करून निर्णय अपेक्षित असला तरी मागील काही महिन्यांपासून विविध सामाजिक उपक्रमांनी आपले लक्ष वेधून घेतलेला सर्वसमावेशक चेहरा म्हणून गावडेवाडीच्या विद्यमान सरपंच संगीताताई पांढरे यांचे नाव चर्चेत आहे. संगीताताई पांढरे ह्या गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात सक्रिय असून ते सध्या गावडेवाडी येथील ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच असून सरपंच पदावर विराजमान झाल्यापासून गावडेवाडी गावचा चेहरामोहरा बदलला आहे. त्याचप्रमाणे ते पंचक्रोशीत सर्वसमावेशक चेहरा म्हणून गावडेवाडीचे विद्यमान सरपंच संगीताताई पांढरे यांचे नाव चर्चेत आहे व कंदलगाव पंचायत समिती गणातून संगीताताई पांढरे निवडणूक लढवावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, कंदलगाव.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.